म्हणजे आज व्हिडिओ शेअर करायचं कारण असं आहे, मशीन एवढी सगळी खोलून झाली. इकडे बघू शकता, इकडचा पूर्ण पार्ट वेगळा केला आहे आणि इकडचे सगळे स्क्रू पण मी काढले. पण एक प्रॉब्लेम असा झाला आहे, म्हटलं थोडी साफसफाई करून घ्यावा. इथं वाईप्स वगैरे घेतले होते मी, पण मग कधी कधी काय होतं, आपण खूप मशीन खोलतो आणि नंतर आपल्याला कळतच नाही की आपली मशीन जाम का चालते. हे आता मी हे बघू शकता, इतकी जाम मशीन चालू आहे ना, इतकं ओढल्यानंतर आणि मोटर तर अजिबात बिंगत नाही. सगळं खोलल्यानंतर अचानक एका ठिकाणी माझं लक्ष गेलं आणि तेव्हा मला कळलं की असं पण काय होऊ शकतं. इथं बघू शकता ही जी मोटर आहे आणि इथं बघा <laughs> इथे खूप गरम झाली मो मोटर, कारण शिवता शिवताच हा म्हणजे बॉबिन भरायच्या टायमाला दुर्लक्ष झालं हे बॅक साईडला असल्यामुळे, आणि थोडं कधी कधी होऊ शकतं सगळ्यांकडून, माझ्याकडून पण झालं. आणि इथं बघू शकता एवढा सगळा दोरा इथं अटकलेला, त्याने काय होतं आहे की आपली मोटरच फिरत नाही आहे. आता मी पिन वगैरे काढली आहे, आता आपण इथला हा दोरा काढायचा आहे, पण आता मी माझ्या पद्धतीने तो खूप काढलं. आता हे याच्यासाठी काहीतरी असं हे बाजूलाच काढावं लागणार आहे. आता इथं एवढा दोरा आहे, त्याच्यानंतर इथंसुद्धा आड अडकलेला आहे दोरा. एक तर आपल्याला तो कट करावा लागणार आहे काहीतरी असं ब्लेड वगैरे घेऊन, खूप जास्त प्रमाणात दोरा येतो. आता मी हा काढून घेते. आणि व्हिडिओ शेअर करायचं कारण हेच होतं, <laughs> दुर्लक्ष फक्त. आणि कारण आपण बॉबिन याला कसं रेड ॲटोमॅटिक असते आणि ज्या ब्लॅक कलरच्या मशीन असतात त्यांना काय एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण हिच्यामध्ये कसं सगळं ॲटोमॅटिक आहे म्हणून ॲटोमॅटिक टेन्शन पण असतं थोडंसं. आणि दोरा वगैरे आपण इकडे तिकडे करून भरला, त्यावेळेस तो माझ्याकडून भरला गेला होता, कारण कधी कधी देवा ओरडत असतो, कधी कधी शिलाईकडे लक्ष असतं. आज खूपच जास्त कपडे येऊन पडले होते, म्हणजे खूप दिवस झाले मी लक्षच दिलं नाही, ब्लाऊजांकडे दिलं होतं, म्हणजे टिपांच्या कपड्यांकडे लक्ष दिलं नव्हतं. आता दहा तारखेपासून क्लास सुरू करायचे म्हणून म्हणलं की जेवढे ज्यांचे कपडे आलेले आहे स्लीव्ज वगैरे लावायला तेवढ्यांच आपल्याला करून द्यायचं होतं, आणि म्हणून <laughs> मशीनकडे एवढं बारीक लक्ष दिलं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.